नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण KK Wagh agriculture college यांच्या एक फार्मवरती आलोय. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी देखील ॲग्रिकल्चर कॉलेज जे नाशिकचं KK Wagh agriculture college आहे ते ह्या वर्षी देखील प्लांट डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे विविध कंपन्यांचे प्लांट डेमॉन्स्ट्रेशन करणार आहात. आणि मागच्या वर्षी त्यांनी बऱ्यापैकी प्लांट डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं आणि त्यांचं मागच्या वर्षी एक्झिबिशन एक जानेवारी एंडच्या आसपास किंवा फेब्रुवारी स्टार्टिंगच्या आसपास होतं. यावर्षी देखील त्यांनी बऱ्याच म्हणजे 15 कंपन्या इथं ॲग्रिकल्चर एक्झिबिशनसाठी डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट करताय. सीडच्या बऱ्यापैकी कंपन्या आहे, केमिकलच्या बऱ्यापैकी कंपन्या आहे आणि त्यात त्याचप्रमाणे तुमच्या विविध व्हरायट्याज ज्या अर्ली ट्रान्सप्लांटिंग केलेले किंवा आधीमध्ये लागवड केलेली आहे त्या कंपन्यांचं डेमॉन्स्ट्रेशनचे प्लॉट आहेत. त्याचप्रमाणे आपण सुद्धा IPL Biological या कंपनीचं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट इथं करणार आहेत. तुम्हाला दाखवतो मी. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट, हा जे बेड दिसतंय तिथं, म्हणजे आपण कोपऱ्यावरचा प्लॉट निवडला याचं कारणच हे की आजूबाजूला जेवढेही डेमॉन्स्ट्रेशनचे प्लॉट आहे, जेवढे पण बेड तुम्हाला दिसताय, हे बेड बऱ्यापैकी केमिकल कंपन्यांचे म्हणजे केमिकल कंपोजिशन वापरणाऱ्या प्लॉटचे डेमॉन्स्ट्रेशन आहेत. त्याचा साईड इफेक्ट आपण जर IPL Biological ह्या कंपनीचा जर इथं बाजूला घेतला असता तर त्याचा उडणारा स्प्रेइंग मधले जो फवारा जो आहे तो इथं आला असता आणि जेणेकरून कुठेतरी IPL बायोलॉजिकलच्या प्रोडक्टमध्ये डिस्टर्बन्स आला असता. आपण इथं कोपऱ्याला प्लॉट निवडण्याचं कारणच असं आहे की कुठल्याही केमिकलचा स्प्रे इथं गेला नाही पाहिजे. म्हणजे आपण जोही प्लॉट डेव्हलप करतोय इथं पूर्ण IPL Biological या कंपनीचं कीटकनाशक, बुरशीनाशक, पोषक आणि बायो फर्टिलायझर जेवढंही प्रोडक्ट असणार आहे तेवढं सगळं IPL बायोलॉजिकलचं इथं असणार आहे. हे प्लॉट डेव्हलप करायचा उद्देश एवढाच आहे की आपण जैविक पद्धतीनेच म्हणजे पारंपरिक पद्धतीने पूर्वीचे लोक जसं करत होते किंवा कुठलंही केमिकल कंपोजिशन नव्हतं किंवा कुठलंही रासायनिक खत नव्हतं तरी देखील शेती करत होते. तर आपण जैविक पद्धतीने पीक डेव्हलप करू शकतो हे एक शेतकरी बांधवांना दाखवण्यासाठी हा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये 10-10 फुटाचे आपण प्रत्येक क्रॉपचं हे करणार आहोत. याच्यामध्ये टोमॅटो, मिरची, वांग, त्याच्यानंतर भोपळं, कारलं, काकडी आणि हा जो पॅसेज दिसतोय हा पॅसेज मध्ये आपण कांदा करणार आहोत, बटाटा करणार आहोत, वाटाणे करणार आहोत आणि जेवढीही जागा उरली तर आपण विविध पीक घेणार आहोत. तिथं कोपऱ्याला आपण मकाची व्हरायटी लावणार आहोत, म्हणजे जेणेकरून मकाला सुद्धा आपण बायोलॉजिकल पद्धतीने म्हणजे जी लष्करी आळीवरती नियंत्रण करण्यासाठी बऱ्यापैकी कंपन्यांची कंपोजिशन असतात, त्याचप्रमाणे आपण IPLचं पण कंपोजिशन घेणार आहोत, म्हणजेच जैविक पद्धतीने घेणार आहोत. आणि या स्पॅसेसमध्ये म्हणजे विविध आता जास्त पीक 9 पेक्षा 10 पेक्षा जास्त पीक घेण्याचं कारण एवढंच आहे की नाशिक जिल्हा किंवा आता महाराष्ट्र जरी म्हटलं तरी विविध एरियामध्ये प्रत्येक कुठला ना कुठला भाजीपाला पिकाची आपण लागवड करत असतो. त्या हिशोबानेच आपण IPL बायोलॉजिकलचं इथं पूर्ण डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट करणार आहोत. तर 100% आमच्या बायोलॉजिकल प्लॉटला व्हिजिट करा आणि त्याचं एक्झिबिशन असणार आहे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तसं तुम्हाला तारीख ही कळवण्यात येईल. तर भेटूया परत. धन्यवाद.
मी कृषी मालक, शेत माझं स्वप्न.